खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007. मनसेचे आमदार राजू पाटील यांनी सहकुटुंब श्री साईबाबा समाधीचं दर्शन घेतले. यावेळी श्री साईबाबा संस्थान व शिर्डी नगर पंचायतचे मनसेचे नगरसेवक दत्तात्रय कोते यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी आपण आपल्या पत्नीच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी श्री साईचरणी नतमस्तक होण्यासाठी आवर्जून येत असल्याचं आमदार राजू पाटील यांनी सांगितलंय. यावेळी मनसे नगरसेवक दत्तात्रय कोते, यश कोते, रोहित येरंडे, ज्ञानेश्वर जगदाळे, कुणाल सांबारे, सचिन देशमुख, साई सोनोने, बापू काकडे, संकेत लोंढे, आतिश शिंदे, अनिकेत खैरे, नवनाथ मोहिते, संजय जाधव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
खरं तर आजच्या दिवशी माझ्या पत्नीचा वाढदिवस असतो दरवर्षी. त्या निमित्ताने आम्ही सहपरिवार इथे दर्शन घेत असतो. मध्ये कधी आलो तर येत असतो, परंतु हा दिवस आम्ही कधी चुकवत नाही. आजही आलो, माझ्या सहकाऱ्यांसोबत बाबांचं दर्शन घेतलं. त्या निमित्ताने यांची सर्वांची भेट होते. असं असं कधी येणं जाणं कमी असल्यामुळे अशी सहजासहजी सहकाऱ्यांची आमची पण भेट होत नाही. त्यामुळे बाबांच्या निमित्ताने ती भेट झाली. बाबांचं दर्शन घेऊन एक आत्मिक समाधान मिळतो. त्यामुळे पुढचे दिवस आनंदात जातात. त्यामुळे आलेलो आणि पुढे येत राहू.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण: हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.